नमस्कार, मी पंजाब डख. मी म्हटलं होतं ना पाऊस सुरू होईल, तर हे पाऊस सुरू झालेला आहे. सर्वप्रथम उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की उत्तर महाराष्ट्रामध्ये आज दुपारनंतर म्हणजे नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, जळगाव जिल्हा, नाशिक जिल्हा या भागामध्ये चांगला पाऊस सुरू होणार आहे. म्हणून हे उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे तो पाऊस उत्तर महाराष्ट्राकडे म्हणजे 26, 27, 28, 29 तारखेपर्यंत तुमच्या 4 जिल्ह्यामध्ये पडणार आहे. म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. दररोज वेगवेगळ्या भागात पडणार आहे, काही ठिकाणी जोरात पडणार आहे, कुठं मुसळधार खूप पडणार आहे, कुठं अतिमुसळधार पडणार आहे. म्हणून हा अंदाज उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर आपण मराठवाड्याकडे वळू. त्याच्यानंतर संभाजीनगर भागात देखील कमी आहे, तर तुम्हाला संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड जिल्हा, जालना जिल्हा, परभणी जिल्हा, हिंगोली जिल्हा, नांदेड जिल्हा, धाराशिव जिल्हा, लातूर जिल्हा, नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा या भागातल्या शेतकऱ्याला सांगतो की आज दुपारनंतर सगळीकडे जोराचा पाऊस येणार आहे. जवळपास 2 दिवस सारखा सततधार पाऊस राहणार आहे. कुठं जोराचा पडेल, कुठं रिमझिम पडेल, कुठं मुसळधार पडेल, कुठं अतिमुसळधार पडेल. म्हणून हा मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर आपण काय करू, पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ. सर्वात महत्त्वाचं पूर्व विदर्भामध्ये वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, अचलपूर, अकोट, अकोला, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये जोराचा पाऊस पडणार आहे, मुसळधार पडणार आहे, अतिमुसळधार पडणार आहे. काही काही ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण होणार, असा पाऊस त्या पट्ट्यामध्ये राहणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याने सांगायचं झालं तर राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भात सगळीकडे म्हणजे 6 5 11 जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर 26, 27, 28, 29 तारखेपर्यंत सगळीकडेच पाऊस पडणार आहे आणि सगळ्याला जीवदान ठरणार आहे. कोकणपट्टीचा मात्र पाऊस पुणे, कोकणपट्टी, सातारा तो कायम राहणार आहे, जोराचा पडणार आहे. त्याच्यानंतर इकडं पश्चिम महाराष्ट्रात सरीव सरीव सुरू राहते, पण मराठवाड्यात मात्र रिमझिम पाऊस आता 3-4 दिवस चालूच राहणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.